नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत महाराष्ट्र शासन बहुजन कल्याण विभाग मंत्रालय विस्तार मुंबई यांचे जाहिरात मान्यता आदेश क्रमांक मान्यता आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक आहे तीन अकरा दोन हजार पंचवीस म्हणजेच तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसनुसार श्री सेवा ग्रामीण शिक्षण संस्था नागपूर, रजिस्टर नंबर दिला आहे तीनशे सतरा ऑब्लिक त्र्याऐंशी द्वारा संचालित श्री सेवा ग्रामीण विजाभज प्राथमिक आश्रमशाळा. तर पहा, आश्रमशाळेचे नाव आहे श्री सेवा ग्रामीण विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणजेच विजाभज प्राथमिक आश्रमशाळा. ॲड्रेस शिवनी तांडा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ येथे खालील पद भरावयाचे आहेत. तरी पात्र उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल कागदपत्रासह तसेच झेरॉक्स प्रतीसह, ओरिजिनल कागदपत्राच्या म्हणजेच मूळ प्रमाणपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस म्हणजेच सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता खाली दर्शविलेल्या स्थळी उपस्थित राहावे. पदाचा तपशील या तक्त्यात दिला आहे. पदाचे नाव महिला वसतिगृह अधीक्षिका. तर पहा, या ठिकाणी महिला वसतिगृह अधीक्षिका हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजेच आर्ट्समधून जरी ग्रॅज्युएट झालं असेल तरी चालेल, सायन्समधून झालं असेल तरी चालेल, कॉमर्समधून झालं असेल तरी चालेल, म्हणजेच कोणत्याही शाखेचा पदवीधर डी एड किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर बी एड किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर B P Ed M S W असल्यास प्राधान्य आणि त्याचबरोबर एम एस डब्ल्यू जर असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. इन्फॉर्मेशन सूचना: मुलाखत व लेखी परीक्षेकरिता उपस्थित राहणे करिता येण्याचा जाण्याचा खर्च मिळणार नाही. उमेदवारांना स्पष्ट सूचना या ठिकाणी देण्यात आली आहे. मुलाखत व लेखी परीक्षेकरिता उपस्थित राहणेकरिता येण्याचा जाण्याचा खर्च मिळणार नाही. सदर पदाकरिता दोनशे गुणांची लेखी, पंधरा गुणांची तोंडी व दहा गुणाची प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येईल. तर पहा, या पदाकरिता दोनशे गुणांची लेखी, पंधरा गुणांची तोंडी व दहा गुणाची प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येईल.
परीक्षा व मुलाखतीचे स्थळ. तर पहा, परीक्षा व मुलाखतीचे स्थळ दिले आहे. श्री सेवा ग्रामीण विजाभज प्राथमिक आश्रमशाळा, शिवनी तांडा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ या शाळेमध्येच तुमची मुलाखत घेतल्या जाणार आहे. वेळ आहे सकाळी अकरा ते बारापर्यंत लेखी परीक्षा व त्यानंतर तोंडी परीक्षा घेण्यात येईल. तर पहा, सकाळी अकरा ते बारापर्यंत लेखी परीक्षा होईल दोनशे गुणांची व त्यानंतर तोंडी परीक्षा घेण्यात येईल. लगेच तोंडी परीक्षा घेण्यात येईल लेखी परीक्षा झाल्यानंतर. मुख्याध्यापक श्री जयदीप नेमीचंद पवार, श्री सेवा ग्रामीण विजाभज प्राथमिक आश्रमशाळा, शिवनी तांडा. सचिव श्री बाबूसिंग मदनसिंग नाईक, श्री सेवा ग्रामीण शिक्षण संस्था, नागपूर. जाहिरात क्रमांक दोन पाहिजेत. भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त सेवादास महाराज शिक्षण संस्था, कासारखेड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला द्वारा संचालित भायजी महाराज माध्यमिक विद्यालय, धाकली, अनुदानित, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. मित्रांनो, भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शिक्षण संस्थेची जाहिरात आहे. संस्थेचे नाव आहे सेवादास महाराज शिक्षण संस्था. ॲड्रेस आहे कासारखेड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. या संस्थेद्वारा संचालित विद्यालयाचे नाव आहे भायजी महाराज माध्यमिक विद्यालय, धाकली, अनुदानित आहे हे विद्यालय, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. संदर्भ: माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे सतरा एक दोन हजार पंचवीसनुसार रिक्त पद भरणे आहे. तर पहा, या ठिकाणी सतरा एक दोन हजार पंचवीसनुसार रिक्त पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक. शिक्षण सेवकाचे पद या ठिकाणी रिक्त आहे. हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. माध्यम मराठी, संवर्ग खुला, ओपनमधून जागा भरल्या जाईल. मानधन शासन नियमाप्रमाणे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B S C B Ed गणित, बी एस सी गणित बी एड. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहावे. मुलाखतीचे स्थळ संस्थेचे कार्यालय, कासारखेड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, सेवादास महाराज शिक्षण संस्था, कासारखेड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक तीन. आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित, मासळबू, रजिस्टर नंबर आठशे दहामध्ये खालील पदे भरणे. तर पहा, या ठिकाणी आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था आहे मर्यादित, मासळबू, रजिस्टर नंबर दिला आहे आठशे दहा.
या सहकारी संस्थेत खाली दिलेले पदे भरण्यात येत आहे. पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदनाम, पदाचे नाव ऑपरेटर ऑब्लिक शिपाई, म्हणजेच ऑपरेटर किंवा शिपाई हे या ठिकाणी पद रिक्त आहे. शैक्षणिक पात्रता एक बारावी पास, दोन M S C I T pass. तर शैक्षणिक पात्रता बारावी पास सोबतच M S C I T pass असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना, अटी व शर्ती. एक, उमेदवार हा संस्थेच्या कार्यक्षेत्रातील असावा. ज्या ठिकाणी संस्था आहेत त्याच कार्यक्षेत्रातील उमेदवार असायला पाहिजे. त्यानंतरचा मुद्दा, वयोमर्यादा वय अठरा वर्ष ते पस्तीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी कमीत कमी वय अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त वय पस्तीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतरचा मुद्दा, मुलाखतीकरिता मूळ कागदपत्रासह हजर राहणे आवश्यक आहे. तर पहा, मुलाखतीला जाताना ओरिजिनल दस्तावेज किंवा ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन मुलाखतीला उपस्थित राहणे किंवा हजर राहणे आवश्यक आहे. त्यानंतरचा मुद्दा, उमेदवार निवडीचे पूर्ण प्रक्रिया व अधिकार संस्थेच्या अधीनस्थ राहील. तर उमेदवार निवडीचे काही जे संपूर्ण प्रक्रिया आहे ते संस्थेच्या अधीनस्थ राहणार आहे. त्यानंतरचा मुद्दा, अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस. तर उमेदवारांना अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. त्यानंतरचा मुद्दा, अर्ज करण्याचा पत्ता आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित, मासळ बु, तालुका पोस्ट मासळ बु, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. या पत्त्यावर तुम्ही अर्ज पाठवू शकता. त्यानंतरचा शेवटचा मुद्दा आहे, मुलाखतीकरिता आपणास लेखी पत्राद्वारे कळवण्यात येईल. तर इंटरव्ह्यू किंवा मुलाखतीकरिता लेखी पत्र तुम्हाला पाठवल्या जाईल, पोस्टाने पत्र तुमच्यापर्यंत पोहोचविल्या जाईल. अध्यक्ष, आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित, मासळबू, रजिस्टर नंबर आठशे दहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.